जय श्री माताजी. दादा, आपण कुठून आहात?
मी प्रॉपरचा जो आहे नांदेड जिल्ह्यामध्ये लोहा तालुका अष्टूर या गावचा आहे. पण सध्या मी ICARमध्ये सेंट्रल सिट्रस रिसर्च इन्स्टिट्यूट नागपूर या ठिकाणी सायंटिस्ट या पदावर कार्यरत आहे.
वा वा, खूप छान. दादा, तुम्ही सहजयोगात कधी आलात?
मी सहजयोगामध्ये जवळपास येऊन 11 वर्ष झाले. 2014 जानेवारी 2014ला मी सहजयोगामध्ये आलो आणि त्यापासून माझ्या आयुष्यामध्ये बरेच असे म्हणजे <clears throat> असे काही माझ्या जीवनामध्ये जो प्रवास आहे, जीवन प्रवास, अगोदरचा सुरुवातीचा जीवन प्रवास हा फार खडतर होता. जेव्हा मी 2013-14ला जानेवारीच्या सहजयोगामध्ये आलो, त्यापासून माझ्या आयुष्यामध्ये बरेच काही असे बदल झाले. आणि बदल म्हणजे माझ्या विचारांमध्ये, मानसिकतेमध्ये असो किंवा आपले बाकी आपले स्वभाव असो किंवा संपूर्ण आपल्या जे आयुष्य आहे त्यामध्ये एक आध्यात्मिकता यायला लागली आणि माझं जीवन हे संतुलित व्हायला लागलं. आणि त्याबरोबरच या संतुलनासोबतच, या आध्यात्मिकसोबतच माझ्या आयुष्यामध्ये बऱ्याच काही अशा गोष्टी झाल्या की मी जो म्हणजे आर्थिक परिस्थितीमधून फारच खडतर आर्थिक परिस्थिती होती आणि त्या आर्थिक परिस्थितीमध्ये माझी सुधारणा झाली. आणि मी कधीही माझ्या आयुष्यामध्ये विचारही नाही केला होता की असे पद मला भेटलं सहजयोगामध्ये आल्यानंतर. ते पद म्हणजे मी एक वैज्ञानिक शास्त्रज्ञ या पदावर मी रुजू झालो. हे श्रीमाताजींच्या कृपेमुळे हे मला शक्य झालं, नाहीतरी यापूर्वीचं जे जीवन होतं माझं फार खडतर जीवन होतं.
आज कालची जी युवा शक्ती आहे त्यांना निर्मला देवी जी म्हटलं की त्यांना वाटते काहीतरी हे वेगळं आहे, तर त्यांच्याविषयी तुम्ही काय सांगू इच्छिता? की असं सहजयोग म्हटलं किंवा हे असं पत्रक वाटायला की थोडंसं त्यांना हे होतं.
अतिशय
आज तुम्ही सायंटिस्ट आहात तरी पण आज मी पाहते की तुम्ही एकदम तन्मयतेने 2-3 दिवस झालं तुम्ही आता चाळीसगावमध्ये प्रचारासाठी आलात.
आजकाल अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे ताई. आत्ता आजकालच्या युवकांमध्ये जी सहनशीलता नावाची गोष्टच नाही आहे. आणि दुसरी गोष्ट असं म्हणजे की आपण वरवरच्या सुखामध्ये रमत रमत चाललेलो आहे. आपणाला जे जे ओरिजिनल जीवन काय आणि जे महत्त्वाचं जो बेसिकच काय त्या बाबतीत आपल्याला माहीत नाही राहिलं. तर वरवरचे जीवन आणि जे आपण वेस्टर्न कल्चर जे आहे, पाश्चात्य संस्कृती आहे, याचं आपण अनुसरण जास्त करत आहोत. पहिल्यापासून आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये पहिल्यापासूनच वेदांमध्ये सगळ्यांमध्ये ह्या कुंडलिनी शक्तीविषयी सांगितलेलं आहे. संत तुकाराम महाराजांनी पण, संत ज्ञानेश्वर महाराजांनी पण त्यांच्या याच्यामध्ये सांगितलेलं आहे. तेच श्री माताजींनी आपल्याला जे सामूहिकरित्या कुंडलिनी शक्ती कशी जागृत करायची आणि आपल्या शरीरामध्ये ऑलरेडी जे प्रेझेंट आपले चक्र आहे त्या चक्रांचा कसं ॲक्टिवेट करायचं त्यांना आणि आपल्या सहस्रार कसं म्हणजे श्री माताजींनी जे सामूहिकरित्या सहस्रार ओपन केलं त्याच्या माध्यमातून हे काय म्हणजे जे ज्ञान आहे ऑलरेडी आपल्या वेदांमध्ये, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये रुजलेलं ज्ञान आहे, ते आपल्याला परमपूजनीय श्री माताजींनी आपल्याला हे सामूहिकरित्या प्रदान केलं. आणि त्यामुळं आपण ह्या जी काही शक्ती आहे, जसं सर्वात महत्त्वाचं मला एक उदाहरण सांगा वाटतं की आपण आपल्या घरी TV लावतो, आणि जे सॅटेलाईट असतात ते वर असतात, पण आपण लगेच आपण चॅनल चेंज केल्या केल्या आपल्याला आपण कुठल्याही देशामधलं लगेच पाहू शकतो.
हं, हं.
हे आपल्याला आता मिरॅकल वाटत नाही, पण एका 50 वर्षापूर्वी ही गोष्ट एक मिरॅकल वाटत होती. तसंच सहजयोगाचं आहे की ही चराचरामध्ये जी शक्ती आहे परमेश्वराची, त्या शक्तीला आपण या सहजयोगाच्या माध्यमातून आपण जाणीव करू शकतो.
हं.
आणि ती जी ओरिजिनल शक्ती आहे, जी आपल्या ज्या पंचतत्वाने आपलं जे शरीर बनलेलं आहे, ती जी शक्ती ह्या चराचरामध्ये आहे, त्या शक्तीचं आपण एकरूप झाल्यानंतर आपण निर्विचार अवस्थेमध्ये जातो.
हं. हं.
आणि ही निर्विचार अवस्थाच, ही निर्विचार अवस्थेमध्ये गेल्यामुळं आपल्या शरीराच्या प्रत्येक ऑर्गनवर, शरीराच्या प्रत्येक पार्टवर जे काही स्ट्रेस येत असतो तो स्ट्रेस सगळा रिमूव्ह होतो आणि आपल्याला एक अतिशय चांगलं व्हायला लागतं आणि आपल्या शरीरामध्ये एक चलायमान अवस्था आपल्याला प्राप्त होते.
हं.
आणि आपण आपलं जे कॉन्सन्ट्रेशन आहे, आपला आत्मविश्वास आहे, म्हणजे जे आपले शारीरिक विकसित जेव्हा मानसिक विकसित करणं म्हणतो आपण, ते ह्या दृष्टिकोनातून आपल्या सहजयोगाच्या माध्यमातून होतं. आणि हे सायंटिफिकली प्रूव्ह आहे. सायंटिफिकली असे बरेच एव्हिडन्सेस आहेत. इवन आपल्याला मला वाटतं ना दिल्ली विद्यापीठामध्ये बी याला MD in सहजयोग दिलं जाते. यामध्ये असं कोणत्या गुरुबाबासारखं वगैरे असं काही नाही आहे. हे सगळं सायंटिफिकरित्या प्रूव्ह आहे आणि आपण ते प्रत्यक्ष अनुभवू शकता. हे जे सहजयोग जो आहे ना, प्रत्यक्ष अनुभवाची गोष्ट आहे. ही कोणती पोथी पुराणामधली गोष्ट नाही आहे, ही प्रत्यक्ष अनुभवाची गोष्ट आहे. त्यामुळे अतिशय मला असं सांगावं वाटतं की नवीन युवकाला की आपण याचं अनुसरण केल्यानंतर खरंच आपल्या आयुष्यामध्ये बदल होतात आणि आपलं आयुष्य एक संतुलित आयुष्य व्हायला लागते, जे की आजकाल आपल्या युवकामध्ये आपण पाहत नाही.
सुंदर माहिती सांगितली युवा शक्तींबद्दल आपण. दादा, मला एक विचारायचं तुम्हाला, आत्ताच माननीय जे नितीन गडकरीजी आहेत त्यांच्या हस्ते तुम्हाला म्हणजे सन्मानित करण्यात आलं, तर म्हणजे
ते अतिशय चांगला प्रश्न आहे ताई हा, की सहजयोग जे काही मला भेटलं ते श्रीमाताच्या परमकृपेत भेटलं आणि आपण जे काही आहोत ते श्रीमातांच्या परमकृपेमुळे आहोत, त्यांच्या आशीर्वादामुळे आहोत. आणि जे काही प्राप्त, जे काही होत आहे, जे करत्या करविता हा परमेश्वर असतो, आपण फक्त माध्यम असतो. हे आपल्याला ॲक्सेप्टच करावं लागेल, कारण आपण कोणतीच गोष्ट हे सृष्टीमधली बदलू शकत नाही. हे सगळं काही जे होत आहे ते परमेश्वराच्या कृपेनं होत आहे. आणि जे काही मान सन्मान वगैरे जे काही आहे, जसं आता आपण मी कधी आयुष्यामध्ये विचार केला नव्हता की मी एक वैज्ञानिक बनतो, पण वैज्ञानिक बनलो आणि योगायोगानं माझं सादरीकरण जे काही वैज्ञानिक सादरीकरण असतं ते मला माननीय नितीन गडकरीजी यांच्या उपस्थितीमध्ये करायला भेटलं आणि त्यांनाही ते चांगलं चांगलं वाटलं आणि त्यांनी माझा सत्कार केला.
हं. हं. खूप छान खरंच.
एवढं सांगून थांबणार नाही, तर मी याच्या अगोदर मी उडीसामध्ये बी होतो आणि उडीसामध्ये असताना बऱ्याच राज्य म्हणजे वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये उडीसांमधल्या कार्य करायला भेटलं.
हं.
आणि मी बऱ्याच आम्ही त्याचे उडीसाचे कृषीमंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, अशा बऱ्याच मोठमोठ्या व्यक्तीसोबत देखील आम्हाला करण्याचा योग आला, त्यांच्यासोबत मिटिंग्स करा.
हं. हं.
म्हणजे ह्या ठिकाणी कोणतं मोठं पद आहे काय नाही आहे याच्यापेक्षा हे सर्वात महत्त्वाचं आहे की आपल्याला जी संधी भेटली ती त्याचा फायदा आपण करून कसा करून घेतला आणि श्रीमाताजीने ते आपल्याला करून घेतलं.
हं. हां, हां. त्याचा फायदा कसा करून घ्यायचा.
आपल्याला एखादी गोष्ट, कारण प्रत्येक व्यक्तीला आपल्याला कोणत्या ठिकाणी कसं ठेवायचं, काय करायचं ह्याचा रोल असतो तो ऑलरेडी फिक्स असतो, नियोजित असतो तो.
काय करायचं, सगळं नियोजन शिवाय.
आणि त्या त्या योगानं मला जो भेटला त्याबद्दल मी सहजयोगाचे आभार आणि श्रीमाताजींचे आभार.
खूप छान. दादा, आताच म्हणजे मग नितीन गडकरीजी यांनी पण म्हणजे एक वर्षापूर्वी 100 रुपयाच्या नाण्यावर श्री माताजीचं प्रकाशन केलेलं आहे. ती पण खूप हां.
आणि ज्यावेळेस ही घटना माझ्यासमोर आली, जेव्हा मला स्टेजवर असताना बोलवलं की बाबा असं सन्मानित करण्यासाठी तुम्हाला बोलवत आहे, त्यावेळेस तो क्षण माझ्यासमोर आला की म्हणजे ज्या व्यक्तींनी
हं. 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 हं.
राजकीय व्यक्तींनी ही श्री माताजींच्या 100 वर्षापूर्वी शताब्दी वर्षाच्या निमित्ताने जे काही कॉईन आपण केलं आणि त्यांच्या हातून पुन्हा, कारण प्रत्येक व्यक्तीला एक त्याचं महत्त्व आहे किंवा त्याचं पूर्वजन्माचे पुण्य म्हणा किंवा काही जे म्हणू आपण, ते कदाचित त्या श्रीमातेचं कार्य त्यांना करायला भेटलं आणि त्याच व्यक्तीच्या हस्ते आपल्याला भेटलं तर एक आनंद आपल्याला झाला आणि ते क्षण माझ्या डोळ्यासमोर आले.
हं. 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 खूप छान. दादा, तुम्ही खूप सुंदर माहिती सांगितली. जे नवीन युवा शक्ती आहेत त्यांना सहजयोग नक्कीच काय आहे ते समजेल. तुम्हाला काही अजून बोलायचं का याबद्दल?
नाही, ते असं आहे, कारण आता जे सध्याचा काळ चाललेला आहे, तरुण शक्ती आहे, युवा शक्तीसाठी अतिशय महत्त्वाचं, कारण त्यांनी टोटली म्हणजे मला असं वाटतं की जवळपास 75%च्या वर आपण पाश्चात्य संस्कृतीचं अनुकरण केलेलं आहे.
हं, हं, हं.
आणि असं मला आवर्जून सांगावं वाटतं की प्रत्येक युवा शक्तीने या सहजयोगामध्ये अगदी सहज आहे, नावाप्रमाणे ते अगदी सहज आहे, त्याच्यामध्ये कोणती कॉम्प्लिकेशन्स नाहीत, कोणत्या काही म्हणजे कोणतीही ह्याच्यामध्ये गोष्ट नाही, अगदी सहजरित्या आपण विनामूल्य आहे, आपण हा सहजयोग करू शकता आणि आपला मानसिकतेसोबतच आपला शारीरिक असो, आर्थिक, बाकी सर्व गोष्टींमध्ये आपला सर्वांगीण विकास व्हायला लागतो.
विनामूल्य.
आणि विशेष महत्त्वाचं म्हणजे आपण एक संतुलित आयुष्य जगायला लागतो, जे आवश्यक आयुष्य आहे. आणि संतुलनात राहू तर आपण निरोगी राहू. आणि सहजयोग हा खरंच आजचा एक महायुग आहे आणि मला संपूर्ण युवा शक्तीला असं सांगावं वाटतं की त्यांनी आपण सहजयोगामध्ये यावं आणि आपलं संतुलित आयुष्य जगावं. धन्यवाद. जय श्री माताजी.
जय श्री माता.